तर आमदारांना पन्नास कोटी दिलेत, कंत्राटदारांना नाही. गायकवाडांनी मारहाण केली आहे कॅन्टीनमधल्या कर्मचाऱ्याला, त्यावरून ठाकरे सेनेचे Sanjay Raut यांनी टीका केली आहे. डाळ खराब असल्यास सरकार जबाबदार आहे. खराब डाळ आदिवासी पाड्यावर गोरगरिबांवर गोरगरिबां गोरगरिबांना मिळते. पंतप्रधान वाटत असलेल्या फुकट धान्याचा दर्जा बघा, असा आरोप थेट Sanjay Raut यांनी सरकारवर केलाय.
जर डाळ खराब असेल त्याला जबाबदार कोण आहे? तुमचं सरकारच आहे ना. ही डाळ याच्यापेक्षा वाईट डाळ महाराष्ट्रामध्ये आदिवासी पाड्यांवर गोरगरिबांच्या घरामध्ये मिळते. हा, मोदी जे काय फुकट धान्य वाटतायत सगळ्यांना, त्या धान्याची क्वालिटी आपण बघा. फक्त आमदारांना पन्नास कोटी मिळालेले आहेत, ठेकेदारांना, जे जेवण करणारे कॉन्ट्रॅक्टरना पन्नास पन्नास कोटी मिळाले नाही आहेत. त्याच्यामध्ये भ्रष्टाचार आहेच त्या कॅन्टीनमध्ये सुरू. म्हणून अशा प्रकारे टॉवेलवरती मारहाण करायची का आमदारांना?